राज्यातील तापमानात पावसाच्या प्रभावामुळे घट झाल्याचं दिसून येत आहे. सोलापूरमध्ये सर्वाधिक तापमान 38.80 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलंय. यानंतर धाराशिव 38.2 अंश सेल्सिअस, परभणी 38.1 अंश सेल्सिअस, वर्धा 38.5 अंश सेल्सिअस, अमरावती 38 अंश सेल्सिअस आणि नागपूर 38.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये तापमानात घट झाली असून ज्यामुळे मागील काही दिवसात 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमान असलेल्या भागात पारा 2 ते 3 अंशांनी घसरलेला आहे. सध्या कमी दाबाचा पट्टा केरळ, कर्नाटकमध्ये असून विदर्भाच्या जवळून पूर्व भारतापर्यंत पसरलेला आहे. याच पट्ट्याच्या आसपास पावसाचे ढग आहेत. उत्तरेकडे एक ट्रफ रेखाही दिसत असून ज्याच्यामुळं उत्तर प्रदेशात थोडाफार पाऊस झालाय. बाकी आता राज्यातील वातावरण निवळू लागलेलं आहे. काही 1-2 दिवस सोलापूर आणि धाराशिव सारख्या भागांमध्ये कमी दाबाचा पट्टा किंवा हवेची अस्थिरता टिकून राहील. परिणामी येत्या 1 ते 2 दिवसात सोलापूरच्या आसपास ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. थोडे हलके पावसाचं थेंब अति दक्षिणेकडील भागात होऊ शकतात, पण विशेष पावसाची शक्यता नाही. कोल्हापूर आणि बेळगावच्या पट्ट्यात येत्या 2 ते 4 दिवसात पावसाची शक्यता आहे. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. सध्या चंद्रपूरच्या दक्षिण भागात पावसाचा ढग निर्माण झालेला आहे आणि तेलंगणाच्या भागातही हे ढग दिसत आहेत. चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या दक्षिण भागात काही अंशी ढगाळ हवामान आहे, पण पावसाचे ढग नाही. राज्याच्या इतर सर्व जिल्ह्यांमध्ये पूर्णतः कोरडं हवामान आणि स्वच्छ आकाश दिसत आहे. रात्री गडचिरोली आणि गोंदियाच्या अतिपूर्व भागांमध्ये थोडाफार पाऊस होण्याची शक्यता आहे. तथापि मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही. या पावसाचा मुख्य भाग गडचिरोलीपेक्षा छत्तीसगडच्या भागात दिसू शकतो. उद्या राज्यात पावसाची शक्यता नाही, मात्र सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोलीकडे हलक्या ढगांचं वातावरण दिसू शकतं. हवामान विभागाच्या अंदाजानुसार नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस किंवा हलकी गडगडाट होण्याची शक्यता आहे. इतर जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडं राहील. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.